धाराशिव शहरामध्ये अनेक समस्यांनी जनता त्रस्त झाली आहे. शहरातील रस्ते तसंच नाल्यांमुळे शहरवासीय मेताकुटीला आले आहेत. शहरवासियांचं आरोग्य नालीच्या पाण्यामुळे धोक्यात आलं असून प्रशासनाला याचे गांभीर्य नाही. वारंवार सांगून देखील याचा काही उपयोग होत नाही. तुम्ही मरा, आम्हाला काय करायचे, अशी बग्याची भूमिका महानगरपालिका घेत आहे. बौद्धनगर, नागनाथ रोड, रसूलपुरा, सरदार किराणा दुकानाच्या परिसरामध्ये मेन रस्त्यावर तुंबलेल्या नालीचं पाणी साचलं आहे. वारंवार सांगूनही कसलीही दखल महापालिकेने घेतली नाही. अगदी घरातून बाहेर पडता येत नाही, बाहेर आले तर जाता येत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आम्हाला न्याय देणारे कोणी राहिले नाही, या भावनेने येथील नागरिकांनी आपलं मनोगत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केलं.
यायला तर कोण सध्या बघत नाही ती, ना येत नाही ती.
कोण इतने देख रहे, 3-4 महीने हुआ.
हा, अहो, का कधीच नाही ती कोण येत.
4 महीने हुआ, 4 महीने तो हुआ देखो कि
झाडायला नको बा इकडं, नाली काढाय नको बा, माणसं इकडं कचऱ्याला नको, इकडं घंटा गाड्या तिकून तिकडं जाते त्या. हा?
झाड़ने को भी कौन नहीं है ना नाली काढने को
बोलाय तर कोणच नाही, येत तर कोणच नाही. मी एकटी फक्त वाईट होते तर होऊ द्या, मी कुठं बी येते. मी देत नाही कुणाला. हा, देत नाही मी कुणालाच. काय आम्ही कुणाला धन दौलत मागत नाव किंवा कुण्या कलेक्टरला बी आम्ही दुसरं काय मागत नाही. जे आम्हाला त्रास होत आहे तीच आम्ही बोलत आहोत. मग होय की काय द्यायची गरज आहे? कोण आम्हाला काय द्यायला काय? हा, लेकरं आमच्या आजारी पडते ती, 8-8 दिवस दवाखान्याने राहते ती. डेंग्यू होत आहे, मलेरिया होत आहे, काय बी होत आहे, कोण त्याचा जिम्मेदारी कोण आहे?
नगरपालिका था था पहले आप बहुत हो गई लोग की भी नगर पालिका वाले क्या चौना.
हाँ? मग यावं की इकडे बी कलेक्टरनं किंवा कुण्या बाईनं, त्या नगरपालिकेतल्या बाईनं पण येऊन बघावं कसं आहे दुरस्ता, ह्या गलीची कशी अवस्था आहे ती. पाणी 15-15 दिवसाला, 20-20 दिवसाला येत आहे, कसलं कसं प्यायचं? आणि ते बी अर्धा तासाच्या सोडत नाही ती. हा, ही कसं आहे, म्हातारी माणसं, लेकरं कशी यायची त्या नालीतनं सांगा. दरवाजात नाले आहे त्या, कशा तुंबलेल्या आहे त्या. जा जरा पुढे तिथं बघा.
जा रही वैसा चाह रही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.